तर गेल्या काही दिवसात का गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत गोळीबाराच्या सर्रास होत आहेत आजही भाजपचं एक नगरसेवक होते त्यांचा आज मृत्यू झालेला आहे माजी नगरसेवक असं आहे की ज्या काही घटना घडलेल्या आहेत या व्यक्तिगत वैमनस्यातून घडलेल्या घटना आहेत त्या घटना गंभीरच आहेत त्याची गंभीरता मी नाकारत नाही पण व्यक्तिगत वैमनस्यातून घडलेल्या या घटना आहेत त्याच्यामुळे याचा थेट कायदा आणि सुव्यवस्था किंवा राज्याची परिस्थिती याच्याशी संबंध जोडणे अयोग्य आहे प्रत्येक ज्या काही दोन तीन घटना आहेत त्याच्या पाठीमागे काही वैयक्तिक कारणं आहेत त्यांचे वैयक्तिक एकमेकांशी हेवेदावे आहेत त्यांची काही भांडणं आहेत त्यांचे काही व्यवहार आहेत आणि त्यामुळे त्याही बाबतीत आम्ही जी काही कारवाई करायची आहे ती कडक कारवाई करतो घोसाळकर प्रकरणामध्ये एका पक्षाच्या महिला किंवा पुरुष प्रवक्त्याचा हात आहे याची निष्पक्ष चौकशी करावी अशी मागणी विजय केली विजय वडेट्टीवारांना तसं काही फार माहिती नसतं ते अशा काहीतरी सनसनाटी गोष्टी बोलत असतात कुठल्याही गोष्टीची चौकशी योग्य प्रकारे होईलच आणि याची पण चौकशी होईल पण विनाकारण जे अलीकडच्या काळामध्ये गोपीचंद जासूस जग्गा जासूस तयार झाले आहेत त्यांनी जरा मला असं वाटतं विचारपूर्वक बोललं पाहिजे असं आहे की छगन भुजबळजी यांना आम्ही सिक्युरिटी दिलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांना ज्या धमक्या आलेल्या आहेत त्यानुसार त्यांच्या सिक्युरिटीचा रिव्ह्यू घेण्याचे आदेश देखील आपण घेत दिलेले आहेत त्यामुळे मला असं वाटतं की योग्य काळजी सरकारच्या वतीनं घेतली जाईल त्यांचं माझा घातपात करण्याचा हा प्रयत्न होता मला याची कल्पना नाही पण असं काही असेल तर जरूर त्याची चौकशी करू आम्ही सरकार जर गुंडांच्या मागे उभं राहिलं तर राज्यामध्ये खून खराबी वाढतील अशा प्रकारचं विधान उद्धव ठाकरेंनी केलं पहिल्यांदा तर मला असं वाटतं की म्हणजे आता त्यांची जी भाषा आणि त्यांचे जे शब्द आहेत ते पाहिल्यानंतर आता माझं ठाम मत झालेलं आहे की उद्धवजींच्या डोक्यावर परिणाम झाला आहे त्यामुळे मी आता एवढंच बोलेन गेटवेल सून त्याच्या पलीकडे मी त्यांच्या कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही मी त्यांना एवढेच ईश्वराला प्रार्थना करेल आणि त्यांना म्हणेल उद्धवजी वेल सून गृहमंत्र्यांना गेट वेल सून मी वर मी गेट वेल सून